अ, जय शिवराय ताई.
जय शिवराय, बोला.
काय तुम्ही अ, आमच्याबद्दल सांगितलं, रमेश पाटील असा करतो, रमेश पाटील तसा करतो,
वानखेडे रमेश पाटील झालेल्या संवादाची
काही सांगितलं नाही, फक्त माफी मागा म्हणतायत असं बोलले मी.
याच्यावर शेकडो नाही नाही शेक शेकडो गुन्हे. आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलता, आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांगा?
सध्या व्हायरल झाला आहे. काय आहे हा संवाद, कशामध्ये झाला आहे,
बोला की, बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलायची.
मी कुठं बोललो आता? ते एक तर मला ते काल तुमच्यामुळे का
अहो ते जे जरांगेच्या टीम मध्ये सगळे त्याच विचाराचे आहेत ना.
नाही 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 ऐका, काल तुमच्यामुळे नाही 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 तुम्हाला
त्यांच्या आया बहिणी ते बुधवार पेठ मध्ये नेऊन बसवतात, मलाही बसवतात.
आपलं मत काय आहे?
सांगतो, काल मला एक जण काय म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल,
अशा प्रकारचा संवाद
हम्म.
मी का बाई मी तिला भांडलो, ती म्हणे ती बाई थोडी म्हणे हिजडा आहे म्हणे ती.
महाराष्ट्रामध्ये आपल्याला
म्हणलं असं बोलू नका, शेवटी आपल्या म्हणलं त्या.
अच्छा, मग त्याला म्हणायचं होतं ना, तू पण हिजडा आहे मी पण हिजडा आहे, दोघं पण साड्या घालून चौकात उभं राहू.
नाही नाही बाईच म्हणे,
त्या
तुम्ही हे शब्द त्याच्याकडून ऐकले ना, तू म्हणायचं ना तुझी पण आई हिजडी आहे, माझी पण आई हिजडी आहे.
बाईच म्हणे ते. अहो आईने म्हणलं ते, लेडीज म्हणली हो, लेडीज म्हणली,
तुलाही एका बाईने जन्म दिला, मलाही एका बाईने जन्म दिला. ज्या बायका ज्या आ
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल करा.
एक लेडीज म्हणे ती बाई बाई
ओय ते तुम्हाला तिच्या माध्यमातून मला हिजडा म्हणायचं का?
मग अहो ना,
अरे सगळ्यात मोठा रमेश पाटील तू हिजडा आहे.
पाटील
काय म्हणली?
तू किती नालायक आहे मला माहित नाही का?
अगं मी नाही म्हणलं गं ताई.
रमेश पाटील किती नालायक माणूस आहे मला माहित नाही का? रमेश पाटील काय करतोय, रमेश पाटलाने आतापर्यंत किती जणांना ब्लॅकमेल केलंय?
मग ती म्हणे तिला कधी, ती म्हणे ती म्हणे त्याला कधी तिला कधी हलवलेलं म्हणे, ट्रक भरून काहीतरी पडेल म्हणे, रांड म्हणे ती, रंडी म्हणे ती.
तू मला काय सांगतोय? अरे तू मला काय सांगतोय छक्क्या, तू साडी
तुझ्या माय
झाला आहे त्यांच्यामध्ये वाद. ऐकूयात सविस्तर.
बोल बोल बोल.
तुझ्या काय बोलतो तुला आज वाटते का मी काय बोलती?
नंतर
माझ्यावरून ती म्हणते रंडे पुरा.
अरे एका बाईच्या माध्यमातून मला हिजडा म्हणतोय ना तू, हिजड्यांचा अपमान करतोय रे.
हा तुझी कंबर कधी हलवली ना ट्रक भरून
अरे साडी घालणार
आपलं मत काय आहे? अशा
दे शिव्या, दे शिव्या, दे शिव्या, तू दे शिव्या,
आम्हाला सांगून दिलं का तू? तुझ्या मायला तुझ्या तर मी
महाराष्ट्रामध्ये आपल्याला अपेक्षित
दे शिव्या, दे शिव्या,
तुला काय बोललो का तुला मला शिवाय ती बोलते बरी.
प्रकारचा
दे शिव्या, तू दे शिव्या,
मला म्हणते माझ्यावर गुन्हे हे ते.
दे शिव्या रे, दे शिव्याच दे तू.
अरे साऱ्या जमान्याची गेलेली तू, तू मराठ्याची अवलाद आहे का तू साले?
तुला दाखवते आता मजा, तुला दाखवते मजा आता, तुला दाखवते मजा आता.
ये ना तू, तुला दाखवतो. तू ये ना, तुझी तू एका बापाची अवलाद असेल ना, ऐक ना तुला.
बापाच्या पोटचा असशील ना तू, तुला दाखवते मजा, थांब.
संगीता वानखेडे आणि रमेश पाटील यांच्यामधील हा कॉल संवाद असल्याचा दावा सोशल मीडियावरती केला जातोय. मात्र the the pillar channel या कॉल रेकॉर्डिंगची कुठेही पुष्टी करत नाही. बाकी हा कॉल संवाद ऐकून याबद्दलची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सध्या पुन्हा एकदा कशा.